राज्याच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यावर्षीचा अर्थसंकल्प जाहीर केलाय. यावेळी त्या सत्तावन्न मिनिटे भाषण करत होत्या. गेल्या दहा वर्षात अर्थसंकल्पात केंद्र सरकारने काय विकास कामे केली आहेत हे अर्थमंत्री यांनी सविस्तर सांगितले. तर लोकसभा निवडणुकीपूर्वी अर्थसंकल्प सादर होत असल्याने संपूर्ण देशाचं लक्ष याकडे लागून होतं. अर्थसंकल्पात सामान्य नागरिकांसाठी कोणती विकास कामे केली जाणार आहेत हे जाणून घेऊयात. पुढील पाच वर्षात देशभरातील गरजू व्यक्तींसाठी दोन कोटी घरे बांधली जाणार आहेत. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी केंद्र सरकार नवनवीन योजना आणणार आहेत. नवीन वैद्यकीय महाविद्यालय उघडली जाणार असून यासाठी समिती स्थापन करण्यात येते. देशभरातील आशा सेविकांना आयुष्यमान योजनेचा लाभ दिला जाणार आहे. भारताला विकसित बनवण्यासाठी गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी अशा चार वास्तविक जातींवर लक्ष केंद्रित केलं जात आहे. गर्भाशयाच्या तसेच मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी प्रयत्न केले जाणार असून यासाठी लसीकरण केलं जात आहे. दुग्ध व्यवसायाशी संबंधित शेतकऱ्यांनाही मदत केली जाणार आहे. राष्ट्रीय गोकुळ मिशनसारख्या योजना राबविल्या जात आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये पायाभूत सुखसुविधांसाठी अकरा लाख कोटींच्या तरतुदींचं नियोजन करण्यात येत आहे. तर करदात्यांनाही यात मोठा दिलासा देण्यात आलाय. कररचनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही.